आनंदगडचे संस्थापक रावसाहेब वाकचौरे दि रायझिंग स्टार अवॉर्डने सन्मानित. व्हिएतनाममध्ये शानदार समारंभात झाला गौरव. अकोले तालुक्यातील विरगाव येथील आंतरभारती Rural International Medical Education Trust संचलित आनंदगड शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष रावसाहेब वाकचौरे यांना व्हिएतनाम येथे एका शानदार समारंभात दि रायझिंग स्टार अवॉर्डने सन्मानित करण्यात आले. व्हिएतनाम येथील नांग सिटी येथे व्हिएतनाम पर्यटन केंद्राच्या उपसंचालिका माहिती थान यांच्या हस्ते तर संपादक शैलेंद्र तनपुरे, अमोल घावरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी विश्व हायटेक नर्सरीचे संचालक वीरेंद्र थोरात उपस्थित होते. ग्रामीण आदिवासी भागात आनंदगड शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून प्राथमिक ते उच्च शिक्षण तसेच वैद्यकीय व व्यावसायिक शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून विद्यार्थ्यांना हक्काचे शैक्षणिक संकुल सामाजिक बांधिलकी जपत असल्याबद्दल श्री वाकचौरे यांना पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. या पुरस्काराबद्दल खासदार भाऊसाहेब वाकचौरे, माजी खासदार सदाशिव लोखंडे, अकोल्याचे माजी आमदार वैभव पिचड, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जालिंदर भोर, शिवाजीराजे धुमाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे, अरुण शेळके, जगनशेठ देशमुख, अमृतसागरचे संचालक आप्पासाहेब आवारी, आनंदराव वाकचौरे, शरद चौधरी, रामदास आमरे, भाजपा जिल्हा सरचिटणीस सीताराम भांगरे, परबतराव नाईकवाडी, भाऊसाहेब वाकचौरे, बाळासाहेब मुळे, अरुण कराड, विजय वाघ, जयवंत थोरात, अनिल डोळस, आनंदगडचे सचिव अनिल रहाणे, विश्वस्त सुप्रिया वाकचौरे, गीता रहाणे, शिवराज वाकचौरे, प्राचार्य पल्लवी फलके, प्राचार्य किरण चौधरी, प्राध्यापक मिलिंद सुर्वे, प्राध्यापक विद्याचंद्र सातपुते, प्राध्यापक संदीप थोरात, सीमा दिघे, साहेबराव नवले, सुनील वाकचौरे, अक्षय रहाणे, वर्षा नेहे, विरगाव ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक व कर्मचारी, शिवतेज दूध संस्था, आनंदगड संकुलातील सर्व शिक्षक व कर्मचारी या सर्वांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.